तर आज आपण बनवणार आहोत दाल बाटी. तर दाल बाटी बनवण्यासाठी मी इथं काही डाळी घेतल्या आहेत, मुगाची, चण्याची आणि मसूर डाळ, उडीद डाळ आणि तूर डाळ अशा 5 डाळी घेतल्या. ते स्वच्छ धुवून घ्यायच्या कुकरमध्ये आणि मग त्याच्यामध्ये डाळी भिजेल इतकं पाणी घालून घ्यायचं आहे आणि या डाळीमध्ये पाणी टाकून ते 20 मिनटं तशाच भिजत घालायचे आहेत. 20 मिनटानंतर त्या डाळीमध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा तूप आणि अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. आणि डाळ कुकर लावून घेतलेला आहे आपण. आणि आता इथं एक वाटी पीठ घेतले आणि त्याच्यामध्ये मी अर्धा वाटी रवा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा खायचा सोडा घालत आहे आणि अर्धा चमचा मीठ. आणि त्याच चमच्याने आपण याच्यामध्ये घालणार आहोत 2 ते 3 तूप. आणि आता हे मिक्स करून घेणार आहोत आपण. आपल्याला या सर्व पिठाचा असा छान असा घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळल्यानंतर आपल्याला ते 20 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. तर आपण आता बाटी बनवून घेत आहोत, बघू शकता. आता बाटी अशा आपल्याला पोकळ बनवायच्या आहेत मधामध्ये, म्हणजे असं मोदक कसा आपण बनवतो त्या टाईपमध्ये. अशा बाटी बनवून घ्यायच्या आहेत. तर मी ते सर्व बाटी बनवून घेतलेली आहेत. आणि आता हे आपण अशा पात्रामध्ये आपण तूप टाकून त्याच्यामध्ये आपण हे सर्व बाटी ठेवून असे छान खरपूस भाजून घेणार आहोत.
आणि बाटी भाजते वेळेस त्याच्यावर सारखं तूप घालून खालीवरी बाटी करून घ्यायची आहे. तर ते सिद्धीने कांदा लसूण असं तयार केलेलं आहे आणि ही आपली बाटी पण छान अशी भाजत असं आता आपण त्याला असं पलटून घेऊत. सगळ्या बाटी पलटून छान अशा खरपूस भाजू. त्याच्यावर असं थोडं थोडं तूप टाकून व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. तर आता आपल्या डाळीचं कुकरही झालेलं आहे. तर आता आपण बनवून घेणार आहोत दाल. तर त्याच्यासाठी मी आता इथं पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी टाकली आणि त्याच्यामध्ये जिरे घातले आहे. इकडं माझी मुलगी दुसरी रिद्धी ती करत आहे बाटी खालीवरी आणि मी इथं कांदा त्याच्यात घालून घ्यायचा आहे आणि कांदा थोडासा लालसर झाला करून घ्यायचा आहे परतून. बघू शकता रिद्धी बाटी भाजत आहे. तर आता आपण याच्यात घालून घेऊ लसूण. लसूण कांदा व्यवस्थित असा लालसर होईपर्यंत भाजून घेऊ. आता घालून घेणार आहे मी टोमॅटो. आणि आता आपण टोमॅटो शिजत आहे. आता आपण याच्यामध्ये घालून घेऊ थोडीशी हळद, अर्धा चमचा हळद आणि लाल तिखट 3 चमचे चवीनुसार आणि हे सांबार मसाला आणि 1 चमचा धने पावडर. ते व्यवस्थित आपण हे मसाले भाजून घेऊ आणि आता त्याच्यामध्ये घालून घेऊ डाळ.
आणि सर्व मिक्स करून घेऊ. आणि आता अर्धा चमचा मीठ आणि उकळी आली आहे. आता याच्यामध्ये आपण घालून घेणार आहोत 2 ते 3 चमचे तूप आणि त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत हिरवीगार कोथिंबीर. तर हे सगळं मिक्स करून घेऊ. तर आपली दाल आणि बाटी दोन्ही तयार आहेत. दाल खूप छान झालेली आहे. तर तुम्हाला मी आता दाखवणार आहे बाटी. हे बघू शकता, बाटी पण खूप छान अशा व्यवस्थित भाजल्या गेलेल्या आहेत.
तर व्हिडिओ आवडले असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
या दाल बाटी खायला.
आता म्हणा.
या दाल बाटी खायला.